नमस्कार, माझे नाव प्रथमेश निलेश गाडेकर. मी इयत्ता सहावी शिकतो. पाठ क्रमांक सोळावा, सफर मेट्रोची. मुंबईत मेट्रो ट्रेन सुरू झाली आणि त्यातून प्रवास करण्यासाठी खूप झुंबड उडाली. मेट्रो खरोखरच अजब आहे. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने, टोकन टाकताच उघडणाऱ्या झडपा, मेट्रोच्या डब्यांचे आपोआप उघडणारे बंद होणारे होणारे दरवाजे, वातानुकूलित स्वच्छ डबे, झूम वेगात धावणारी गाडी. पावसाळ्यात उड्डाणपुलावरून मेट्रोतून प्रवास करताना ढगातून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो. बोगद्यातून जाताना जगाशी संबंध तुटल्यासारखा भासतो. या आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर काही प्रश्न मनात येतात. रुपाली चव्हाण यांच्याशी साधलेला हा संवाद. त्या मेट्रो चालवणाऱ्या पहिल्या महिला सारथी ठरल्या आहेत. प्रश्न, मेट्रो पायलट होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले व कोणता अभ्यास केला? रुपालीताई म्हणाल्या, मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलगी. सिंधुदुर्ग प्रशिक्षण स प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झाले. मेट्रोमध्ये पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. एवढेच नाही तर चाचणी परीक्षाही पास व्हावे लागते. ही चाचणी खूप अवघड असते. प्रश्न, फक्त परीक्षा पास झालात की तुम्हाला पायलट म्हणून मान्यता मिळते का? ताई म्हणाल्या, नाही नाही. यानंतर उमेदवाराची मानसिक आणि शारीरिक घेतली चाचणी घेतली जाते. या सर्व चाचण्यात पास झालात की मग मुलाखत घेतली जाते. मुलाखतीमध्ये निवड झाल्यावर मग मेट्रो चालवण्याचे एक वर्षाचे प्रशिक्षण.